आता सर, पेटंट म्हणजे काय आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
तुम्ही कुठलंही नवीन इन्व्हेन्शन केलं, म्हणजे एखादी नवीन वस्तू ही तुम्ही निर्माण करू शकलात तर त्याला पेटंट मिळेल. आता पेटंट हा इंडस्ट्रियली ऍप्लिकेबल गोष्ट आहे. म्हणजेच काय, तर जे इंडस्ट्रीमध्ये जे लागणारी वस्तू आहे, तुमचं पेन पासून, तुमच्या स्टॅपल पिन पासून ते तुमच्या गाडीपर्यंत जे काही नवीन नवीन इन्व्हेन्शन्स येतात, त्यामध्ये जर एखादं इन्व्हेन्शन असं असेल की ते आजपर्यंत वापरलं गेलेलं नाहीये, तर त्यासाठी तुम्ही पेटंट घेऊ शकता. आता पेटंट्स ऍक्ट एकोणीसशे सत्तर हा कायदा भारतात पेटंट्स रेग्युलेट करतो. पेटंट्स रेग्युलेट करतो, मगाशी सांगितलं तसं की हा मूलभूत हक्क नाहीये किंवा इनहेरंट राईट नाहीये. त्यामुळे हा कुठल्याही आयपीआरचा हक्क जो आहे हा तुम्हाला सरकारने प्रदान केलेला पाहिजे. मग सरकार प्रदान करते, त्याच्यासाठी कायदा आहे, तो आहे the Indian patents act किंवा पेटंट्स ऍक्ट नाईन्टीन सेव्हन्टी. आपल्या संविधानाच्या हिशोबाने संविधानामध्ये गोष्टी नमूद केलेल्या आहेत की कुठलाही कायदा हा किंवा कुठलाही हक्क आहे हा कायद्याच्या रूपातच ग्रांट करता येतो, म्हणजे प्रदान करता येतो. त्यामुळे पेटंट्स ऍक्ट नाईन्टीन सेव्हन्टी हा ऍक्ट भारतामध्ये नवीन इन्व्हेन्शन्स किंवा नवीन काही तुम्ही संशोधन केली तर त्याला इंडस्ट्रियली ऍप्लिकेबिलिटीसाठी, म्हणजेच कमर्शियल यूज, तुम्ही मार्केटमध्ये एखादी वस्तू नवीन आणणार असाल जी नवीन आहे, ज्याचं इन्व्हेन्शन नवीन असेल, तर त्या वस्तूसाठी तुम्ही पेटंट घेऊ शकता. पेटंट्स म्हणजे काय, तर तुम्ही जे औद्योगिक संशोधन केलेलं आहे त्या संशोधनाला जर ते नवीन असेल, म्हणजे त्याच्यात नाविन्यपूर्ण संशोधन असेल, तर त्या संशोधनाच्या बेसिसवर तुम्ही जे काही प्रोड्यूस करणार आहे, मॅन्युफॅक्चर करणार आहे आणि जी काही विक्री करणार आहे, मार्केटिंग करणार आहे त्याचं, ते त्याचे सर्व हक्क हे सरकार तुम्हाला वीस वर्षापर्यंत, म्हणजे ज्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही रजिस्टर केलेले, ऍप्लिकेशन केलेलं आहे, त्या ऍप्लिकेशनच्या तारखेपासून वीस वर्षापर्यंत हे फक्त तुम्हीच प्रोड्यूस करू शकता, तुम्हीच मॅन्युफॅक्चर करू शकता किंवा तुम्हीच विकू शकता, असा तुम्हाला एक एक्सक्लुझिव्ह हक्क दिला जातो आणि तो सरकार हक्क देते. त्यामुळे जर कोणी त्या हक्कात बाधा आणली, म्हणजे इन्फ्रिंज केलं, तर तुम्ही त्याच्याकडून त्याच्यावर ऍक्शन घेऊ शकता, लिगल ऍक्शन घेऊ शकता आणि त्याच्याकडून प्रॉफिट्स पण घेऊ शकता.